नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. तर पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचा आपल्या कोकणकर सिद्धेश ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये प्रथम सर्वांचं स्वागत करतो. तर पाऊस थोड्या प्रमाणात गेलेला आहे आणि आमच्याकडे भात कापणीला सुरुवात केलेली आहे. म्हणजे पूर्णपणे सुरुवात केलेली नाही, जे भात खाली जमिनीवरती पडलं आहे तेवढंच फक्त कापायला सुरुवात केलेली आहे. कारण पाऊस पडला तर ते परत उगवेल म्हणून कापायला सुरुवात केलेली आहे. कालपासून सुरुवात केलेली आणि आज थोडंसं बांधायचं आहे आणि आज थोडंसं कापायचंसुद्धा आहे. तर आपण जाऊया शेतात कापायला. हे बघा, इकडे पाठीमागे शेती आहे. ताई आणि आई भात कापायला सुरुवात केलं नाही, तर आपण जाऊया, आपण सुद्धा मदत करूया. संध्याकाळी बांधायचं आहे ते पण मदत करूया. हे बघा, हा पर्याय, पर्याचं पाणीसुद्धा गायब झालं आहे. इकडे भात सुकाशी घातलेलं आहे. शेतकऱ्याचं सोनं. काय कापाय कापून दिलं झालं पण.
हे घेऊन चल चल.
गाऊन कोणाचा घातला? हे गाऊन कोणाचा घातलास?
मुलं दाखवतो काय?
म्हणून आईन बसते सकाळी वाटते.
व इकडे शेती पडले खाली, हे कापायचे.
ए मग पोरा म्हणतात काय म्हणतात आईला बरं नाही म्हणून.
मग अरे हे कापायचं ना आधी.
कुठलं? हा मी शब्द असलं होतं.
कुठलं?
हो, म्हणून ना बडबडतात काय.
दोन जिल्हे आणलेस आहे.
बाबू बांधून व्हायला हवाय.
हा काहीला घेऊन जातोस ना?
हा.
अरे बांधून व्हायला हवाय, पावसाचा भरोसा नाही, कापून ठेवून काय उपयोग नाही आहे, पाऊस लागायचा आहे.
घेऊन जा. हा पडली ना तेवढं तरी म्हटलं जाऊ दे. ह्या पाखरा बघ खाली घाशी घालतात त्या.
हो हो, कापू का?
चलो कापू. हा हा, हुंदरा ना हे केलेलं उडो. घेऊन जा, घेऊन जा. हिला आणलाय पण कापायचं नाही बाबू.
पण ठेवायचं कुठं?
आपण कापणार आहे ना, जागा अडवायसाठी.
तो बांधलेला का घातलेला आहे ना, तर बांधायचा आता.
हा पडली नाही तेवढं जाऊ दे.
पावसाचा भरोसा नाही रे, लागायचा आहे पाऊस. आता इथं जागा होईल.
नाही सोन्यासारखं माझं शेत आहे बघ, दोन दोन आहे.
राखणदार, राखणदार, आमचा राखणदार.
पण असं पडून जोडून त्या पाखरांची ना.
कापलेलं भात घेऊन दाराजवळ सुकशी घालायचं आहे, म्हणजे पाऊस आला ना की लगेच गुंडाळायला बरं पडतं. तर घेऊन जाऊया हळूहळू. तर मंडळी, ही अंगणवाडी आहे. हे बघ खाली आताच घेऊन आलो आहे. नाही बा, इकडे सुकशी घातलेलं आहे. हे आता गुंडलणार आम्ही संध्याकाळी आणि जे आणले आता तिथे सुकशी घालणार. चला, आता दुसरी फेरी मारायची आहे. जाऊया परत भात आणायला. अंगणवाडी Dhamanse बाजेकुंभ. आणि बा इकडे पाण्याची टाकी आहे वाडीची, बोरवेल आहे. पूर्ण वाडीला पाणी जातं सकाळी 6 वाजता. जाऊया परत आपण भारा आणायला. चला, इकडं भारा तयार आहे. आणि हे बघा, शेतात पडलेले दाणे जमा करून घरी नेतात आम्ही. हां, हुंदराने वाट लावली ना?
हम्म?
हुंदराने वाट लावली ना?
हम्म.
ते कापत नाही आहे,
कापीत नाही म्हणजे याचा भरावसच नाही ना बापू, पडलेलं होतं तेव्हा उडवलं.
ते पण पडलं आहेत ना तिथं.
तर मध्येच आहे ना आता, वाटलं कापीत जाशील तेव्हा तर गावल.
किती भारी होती त्याचं.
हे भाडे सगळ्यांनी काय करतोस तू?
मग
सगळ्या मिळून 9 भाडं होतात तिथले.
चला हा भारा घेऊन जाऊया. इकडे कुंडलाला सुरुवात केलेली आहे, इकडे बांधायचं आहे. कुंडलून झालं आहे, आता बांधायला सुरुवात करेल आई.
पेंडा नाही नांदून खाणं,
पेंडा तिच्याकडनं आणलाच काय?
पेंडा आणता.
पेंडा आणलाच काय तिच्याकडनं? हा हा रोड आहे आणि इथेच ही अंगणवाडी आहे आणि इथेच आमचं खाली घर आहे. हे घर आहे इथं खाली. आई पेंडा आणायला गेली, आई पेंडा घेऊन येते ते बघा. आमचा कालू पण आलेला आहे सोबत, त्या पाटणं धावतोय. कालू कालू या याय या या याय या इकडे इकडे रगडवते ये
ये रे बेटी,
याय आला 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 आमचा कालूबाई.
ये
हा ए काय कुंडल जा, कुंडल जा जा
ये ये इकडं.
गेली जा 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 लवकर धाव धाव गेली गेली धाव धाव.
ये इकडं, ये ये
कालू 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 आलू हळू बोल बोलू. इकडे आई भारा घालते.
ये.
हे बांधून झालंय नाही, हे बांधायचं आहे.
जीव राहत नाही जीव त्याचा.
बांधून झालं तिथे भारा घालाय घातला. हे सुकशी घालायचंय.
ये
दे भारा देस त्याच्यावर देस.
काय वाटलं काय होतच काय.
जा भारा घे,
पकड पकड.
भारा घे, भारा घे, ए भारा घे जा,
ये रे बाई, काय हे? ये ये.
ए भारा घे जा, नको. आता बांधून झाला की खाली घेऊन जायचं अंगणात. इकडे इकडे थोडं गुंडायचं आहे, ते आता मी गुंडलणार. हे गुंडून झाले, हे बांधायचं आता. इकडे पण बांधायचं आहे. ताई तिकडे खाली गुंडलते. मग असे आणून ठेवले ते घालायचं कशी. आणि इकडं आमची वाडी पूर्ण व्ह्यू बघा असा भारी दिसतोय. काळूबाई <laughs>
हा अगं थांब, मी आज थांब.
काळू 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 काळू. ए कप कापून टाकी ना तुला. कप रा या डोलं चमकतात आहे, डोलं चमकतात आहे फक्त. हा नाही. वजन करा, वजन करा, वजन करा. <laughs>
तुला विसरते, तुला विसरते तर. आणि आई बाबू नाकडू सटाकलाय ना तर बघ मोरीची पडेल.
कुठलं?
या या.
अय
होय होय सटाकलाय तर.
बाहेर घेऊन जा, ए बाहेर घेऊन जा, घेऊन जा, जा घरी, जा जा घरी. बघा भारा आणून झाला, एक भारा झाला. पाण्याची बॉटल घेऊन जा वरती. काच लागली काच. हे ध्रुव, हां पाण्याची पिशवी पिशवी घेऊन जा वरती.
ते बघा वरती गुंडाळलं आहेत, तिथून इथं खाली आणायचं. चला घाल घाल सुकाची घाल, मग काठीवर चालून दाखव.
ते असं ना असं असं नाव
<laughs> वाकड्या वाकड्या नमन करा एक वर्षी चिंचवणेकरांनी,
तुमच्या नमनात घे हा त्याला.
तुम्ही नमन करा चिंचवणेकरांनी, एक दिवस करून बघा. काय हा
नाटक होत असं. नमन करणार कोण नाही.
नाटक करतात?
नाटक केला नाही आता. वर करणार होते तर राहिलं, पण त्याच्यात मोठ्यांची साथ नको.
तर वांदर आले, वांदर आले, वांदर जा.
पत्रा बित्रा एक वाजवायचा असा.
काय नाही ग, तर बघ. अगं एकदा सुरुवात केल्याने ना ऐकतच नाही.
बार लावायची.
हा चो चो हा
दल्यातलं बाबी लय हिरवं असेल ग तर.
झालं घालून.
दल्यातलं बघ जा.